चटपट
आलू भिंडी प्याज, आलू भिंडी प्याज, आलू भिंडी.
आलू ले, भेंडी ले, गाजर ले.
टेन्शन. हॅलो गाईज, तर कसे आहेत तुम्ही? स्वागत आहे तुमचा Ritesh Karde YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज अचानक भयानक प्लॅन झाला ब्लॉग बनवायचा. तर आज कॉलेजमध्येच डायरेक्ट हे बघा आलोय. आज स्टॉल आहेत, संजीत शेठ पण आहे. काय बोलता?
आलू ले, भेंडी ले, गाजर ले, मूला ले, 10 रुपये.
आजचा पॉवरफुल कॅशियर आमचा सूरज भाई आहे स्टॉलचा. यांनी कोणतं दुकान टाकलाय? जोरात बोल, जोरात बोल, जोरात बोल, बोल बोल एकदा, बोल एकदा.
चटपट.
तो यो मोठे रील स्टार, मोठे रील स्टार ते बघा. दिवड चावला आज स्टॉल.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
ते जाऊ दे, आज स्टॉल येतो, त्याच्याबद्दल काय बोलता तुम्ही?
बोल के बोल.
ए.
स्टॉल, स्टॉल आहे, स्टॉल बद्दल काय बोलशील? बारीक पोरांनी.
बर्गरचा स्टॉल आहे, बर्गरचा.
कोणचा?
Burger, burger, burger.
बरं आला, बरोबर नाही बोलला.
आपला चकणार
ह्यो टॉपचा माणूस आहे. हे दोन पण आपलं भाव आहेत, काय विषय नाही. नाही पण इथं खीर काय? ए, पण आजचा ब्लॉग टॉपचा होणार आहे.
इथं खीर भेटते, तिथं खीर पुऱ्या
पुन्हा ना कॅशियर आयला शो.
100 रुपये. अरे, सेटअप लावून ठेवलं सगळं.
आई शपथ, जा ओके ना?
तिकडे हा प्राइस आहे, त्याला पण घे. तो रडेल जा.
ते बघ.
हा प्राइस.
नाही का हे या ना इकडे घरी अकल. हे बघा, या ना यांचं मीटिंगला कोणाचा आला तर यांना सगळ्यांना हाकललं. गडी डायरेक्ट बाहेर आलेत.
बाब्याला घे पहिले.
काय बाहेर का आलो तुम्ही? घरी चालला काय? हुशार आहेत. बाब्याचं सगळं विषय आलं तर म्हणून घरी पाठवलाय ना. मग ते हा तोंड काला वाचतोय. काय चिन्मय शेठ काय बोलतो? ते गाणं बंद कर ना. आज स्टॉल आहे तर आज पॉवरफुल असेल ना का?
आता आपल्याला म्हणजे असं 12 रुपये लागला पाहिजे आणि 10 रुपये लागले तर माहिती आहे.
तर काहीतरी काय वाटवला काय मी. ए, तिकडे मॅडमनी आपल्या ह्या कारल्यात व्हिडिओ कारल्यात आणि त्याच्यात आपलं जर्किंग दिसलं. तर आता बघू काय विषय काय नाही. तो तिकडून बघतोय गप, ते दोन पल्लाले.
लपडा होता.
याचा सगळे विषय आलेत ना, म्हणून याला बाहेर हाकललाय.
म्हणून बाहेर हाकललाय.
हा, हाकललाय.
आमच्या का ना इकडे टाकले.
बघू शकता, इथे स्टॉल लागले आमच्या शाळेमध्ये. काय बोलू शकता तुम्ही, एकदम भारी आहे. तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा, एवढंच मी बोलतो.
Thank you भाई, thank you भाई. अशी पोरं भेटत राहतात, असं सपोर्ट करीत राहा. दर्शन भाई वरती चाललाय. दर्शन भाई नाही बेंच उचलला, केवरूसा बेंच आहे बारीक पोरांचा. मान्य भाई पण आलाय. मान्य भाईने पण आता मिनी ब्लॉग बनवायला घेतलं, फुल वाटवला. अरे चलो चलो, तुला जाते आता. दर्शन एकटा उचलणार आहे, एकटा उचल. अरे पकडा, का आला, का आला? एकटा उचलणार होता बेंच, आता मान्य व्हायला घेतलाय सोबतीला. आमचा जिमचा पार्टनर आहे आमचा भाऊ. कसं वाटतं स्टॉल आहे, आपण काम बिम करतो हा?
एकदम मजेत. एकदम भारी वाटते.
एकदम भारी वाटतंय ना? काय विषय नाही.
काय नाही.
हे बघा, इकडे बेंच बिंच लावून घेतलं, इकडे पण लावलं. दर्शा गेला आता तिकडं. इकडे रांगोळ्या काढायला घेतल्यात मॅडमनी. काय विषय नाही. आता मनीष भाई पण इंस्टाला व्हिडिओ टाकतो आता, मिनी ब्लॉग. भाई, आयडी विडी काय आहे त्या?
मनीष जाधव 007.
काय भावाला आपल्या सपोर्ट करा. सूर्यभाई, तू काय बोलतो? एक डायलॉग होऊन जाऊ दे, एक डायलॉग होऊन जाऊ दे. आजारी आहे, याला सांग आता.
याची पाटली.
आज पालक सभा आहे, चिन्याची आई येणार आहे, बंद कर नका नंतर. तर चिन्याचा काय विषय आहे ते समजेल लवकर आपल्याला.
सहा विषय टेन्शन.
गावात
किती गेलं?
सगळे सगळे.
टॉपचा विषय बोलते तो चिन्या का नाम आते.
मास लागलं तर भाऊ काय किती वर्गामध्ये पहिला आलो, सहा विषय घालून पहिला.
दम दम लागतो त्याच्यासाठी पण.
एवढा अभ्यास केला. याचा चार जाऊन घाबरले तो बघ.
याच्या कपालान गेले काय समज नाही. हे आपला बॉडी बिल्डर आहे का? बायसेप बिसेप दाखव.
पुष्पराज.
Control. Control.
आयला. बाय काय काय काय?
सेकंड पुष्पराज हो फायदा आलाय बॉडी. याचा पप्पा कुठे गेला? आनंदीला गेला.
हा, स्टॉलचा नाही नाही, स्टॉलचा काम जोरात चालू आहे. बघा, पोरा बिरा लावली घेतला.
तो बेंच आहे ना, तो कुपोषित आहे बेंच.
गपत गपत. इकडे स्टॉलचं काम आपला दर्शक आहे, काय करतोय दर्शक आहे बघ.
भाई, कमी बोलत ना पोरीची. हा, पोरीची बोलतो भाई.
फोटो पोस्ट करतोय.
इकडे यांची फोटोशूट बघ कसली चालू आहे. अरे डॉन, अरे हो, यांची फोटोशूट बघ कसली चालू आहे. नाही ऐकत. या बघा, आता सिंगर होतोय.
अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजी वर्ग, येथे जमलेल्या माझ्या बाळ मित्रांनो.
तुम्हाला
बघू शकता, मी पण फॅन आहे.
आला काही फुल प्रेम भेटतो आज आपल्या कॉलेज. काय काय आहे?
पुरणपोळी, पुरणपोळी.
आपल्या विराज शेट्टी.
बघू शकता, 2 रुपये, 2 रुपये.
2 रुपये पुरणपोळी.
हाताने म्हणलं, हाताने लावून भेटू.
आओ जाओ खाओ. ए, नाही नाही नाही, कपाट बॉय, कपाट बॉय. आपल्या गावातले किंग मेकर दीप माली, इकडं राजमाली आहे, आशू कालन अतिशय.
पाणी दर्शनचा.
काय रे, काय?
पाणी, ग्लास आणा, घरून आणा, कुठून पण.
आलू भिंडी प्याज, आलू भिंडी प्याज, आलू भिंडी प्याज.
आलू, आलू.
ए, गावठी आहे का? 99 काय?
भाई, मजा आया. और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना.
ए, दोन सिंगर आहेत आमचं. दर्शक गाणं बोल, दर्शक गाणं बोल.
आमच्या इथं बिंजोडलं नव्हतं.
कोणी जेवल्याशिवाय जाऊ. थांब थांब. हा, मालकाची विनंती आहे, जेवल्याशिवाय कोणी जाऊ नये. हा, फ्री फ्री फ्री. गाईज, पोरे बघ किती घाबरतो.
देखा आपने लापरवाही का नतीजा है.
मित्रांनो, फॅन फॉलोइंग बघू शकता इथं.
ए बाबू, ए फोन कोण आहे? गेम लावून देऊ? ए, नाही नाही नाही, तो काय नाही करत, मी मारीन त्याला हा का?
बाळा, तुझं नाव काय सांग. नाव हे बघ, काठी पिकून देतो.
नाव काय तुझं?
नाव काय सांग. हा, तू लाजते का एवढा? कितवीला आहे? हा,
मी नागेश मामारे.
कुठला तू? हा, सुगव्याचा. पण तू का भरतोय का मला? मी तुला का मारते का?
नाटकात यायला लागतं पाणी.
जरा फोन बघा जरा.
इकडे ये ना, इकडे ये ना. तू मित्र आहे का नाही माझा? दोस्त आहे का नाही?
बघ व्हिडिओ.
नाही ग. नारायणी साथ नाही दिली.
चला चला भेंड्या.
आम्ही परत बाजारात घुसणार आहे. तिथल्या बाजारामध्ये घुसलेलो आहे. आता कोण आहे आपला शेट? कोण आहे? बेडके बेडके. ए चलो चलो चलो. शेट वारंग वारंग शेटने घेतलेला आहे ज्यूस. कोणता ज्यूस आहे रे? कोकम, कोकम सरबत. नील हे बघा, त्यानं तिकडे ठेवलं वालत. लाडू शेटचा स्टॉल लागलाय. लाडू काय आहे? बोल ना. लास्ट तो घाबरलाय आता. गाजर आलोय लाडू शेटचा. नाही, इकडे गर्दी बघा पॉवरफुल. मने बाई, काय काय घेतला? काय काय? हे बघ गुलाबजाम. बाईने गुलाबजाम घेतलाय.
शरबत शरबत.
आता आम्ही एक एक स्टॉल बघणार आहे. वारंग सगळं स्टॉकचा माहिती सांगणार. माहिती कोण सांगाल आपल्याला एक एक स्टॉलची?
ही पुरणपोळी आहे ना, ती आपली महाराष्ट्राची संस्कृती आहे. काय जरा?
महाराष्ट्राची संस्कृती आहे काय?
ते आधी संस्कृती आहे त्यांची.
हे बघ, इथं काय आहे? पुरण तरी भजा आहे ना पुरणपोळी आहे.
दोन बोटा.
नाही, इकडे गुलाबजामुन आहेत. अजून पुढे काय आहे रे? पुढे चायनीज भेल आहे. चटणी नाही, चायनीज.
याला फॉलो करा रे. नका रे.
चला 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 चला.
मसा मसा.
काय आहे इकडं?
सँडविच आहे.
सँडविच आहे काय इकडं?
मित्रांनो, मसा आहे मसा.
मसा नाही नाही, इकडं गाजराचा हलवा तुम्हाला नाही का दाखवलाच.
गाववाले आहेत जेवढीला.
गाववाले आहेत ना. नानी पण आले, पेन बिन घेऊन आले. विषय आड. काकी काय घेते? रुपयाची इज्जत नाही ना, खुर्चीन बसलाय. अरे पायाला लागलं त्याचा काय? तिकडे कुठं कोसळल्याला, 90 मारून कोसळल्याला, 90 मारून तराडे. यो आपला या माशांचा कॉन्टॅक्ट करायचा असला तर याची का बिंदास जावा. आता दर्शन शेडीला झालाय. आरती कर दर्शन याची. बस, आरती कर रे. माझी डोली चालली ग दूर देशा, इथे सोबतीला सुख करता दुःख करता वार्ता विघ्नाची.
दाराबंदूचा वडापाव महाग झाला.
किंग मेकर कशाला वडेपाव आला किंग मेकर. गाईज, आता फायनली आम्ही फिरून फिरून इकडून चांगला बघून बिघून आता आम्ही असा विचार केला का आता आम्ही काहीतरी खाल्ला जाऊ. मी घालतो तर मग तू घाल आम्हाला. हल्लं तर लाविले अंगाला आमच्या दादाचे दर्शाबाई नाही ऐक.
एवढं सांग कोणाला आणायचे का नाही, नाही तर मग
कशाला?
दोन वारू एक कॉलेजला नाही आलं, नाद नाही करायचा. आता पालकचा भला फादर जर आला तर जराशी तारकले, काय विषय नाही.
विषय नाही, फक्त काय आम्हाला घरी उठवायला टीचर आलेली बस, बाकी काय विषय नाही.
बाडवाला नको.
झोपातून उठलो याचं जरा वाईट वाटतंय, फार गाढ झोपेत झोपलेलो.
आता स्टॉल मध्ये जायचं का नाही?
तू बोला असेल.
नुसतं बघू हा का, बघून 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 माझ्या येऊ. कारण की बाहेरचा खाचा नाही ना आपल्याला, बाहेरचा खाचा नाही.
अनहेल्दी फूड नाही खायचा.
हा, येस ब्रो. एवढी इंग्लिश बोलत असतो ना तर दहावीला ना पहिला नंबर करायला असतो मी. काय सांगू तुला? मग काय? हे बघा भरला का आम्ही फक्त हिंडायला आलो इथे हिंडायला.
फक्त इंडियाला फक्त मजा
हे बघा, लोकांचं संपलं पण ना तरी आम्ही हिंडतोय इकडे.
वाट लागली.
लास्ट सगळं पब्लिक मध्ये आपण.
100%. वन साइड.
भजे घेतो का? नको ना.
One side.
One side काय आहे ना, जाईल तिथे टॉप मध्ये. यो पिस्तूल आहे का सोनार पाडचा पिस्तूल त्याचा ना आयला लय या ना. तर काय आता आम्ही निघलो कॉलेज मधनं बॅग बिग घेऊन. आमची मीटिंग होती जरा, ती मीटिंग मध्ये काय विषय झाला काय नाही. दर्शाला मग कार्ड भेटला.
आम्हाला काय समजलंच नाही.
आता पाण्या पहिल्यांदा ब्लॉग मध्ये काहीतरी बोलतोय.
सही गेलं, आलो.
ह्यो आपल्या सुरत ड्रेस आले काय बोलतो. आजच्या स्टॉल मध्ये मग काय काला नाही, काहीतरी भूक लागली, काहीतरी काला आला लागेल. काय विषय आहे तुझा?
प्रॉब्लेम काय?
शेट कसा आहे?
Best of luck.
Okay.
असला तरी 82%.
कर्जतला असो का कुठं असो तरी आम्ही टॉप मध्येच असणार. हा, कारण विषय जिथं टॉपचा येतो तिथं आमची नाव आहे.
80 पाडलं 92.